Channel B आणि Kolhapur सेंटर ऑफ आर्ट अँड कल्चरच्या वतीनं नष्टे लॉन इथं टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक्सपो प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. या प्रदर्शनाला रविवारी अखेरच्या दिवशीही बुकिंगसाठी मोठी गर्दी झाली होती. या निमित्तानं नामांकित टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांकडे मोठ्या प्रमाणात सहलींसाठी नोंद झाली आहे. आज या प्रदर्शनात सहभागी स्टॉलधारकांचा चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik आणि सौ वैष्णवी mahadik यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तर श्रीमती शकुंतला mahadik यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला. त्यामध्ये थायलंड सहलीसाठी हरिओम नगरातील वैजयंती मेहेंदळे यांना देशांतर्गत सहलीसाठी रायगड कॉलनीतील अक्षय पाटील या भाग्यवान विजेत्यांना संधी मिळाली.
देशविदेशातील पर्यटन आणि त्यासंदर्भातील विषयांची सखोल माहिती देणारं टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक्सपो नष्टे लॉनवर भरवण्यात आलं होतं. Channel B आणि Kolhapur सेंटर ऑफ आर्ट अँड कल्चरतर्फे आयोजित एक्स्पोला 3 दिवसात सहल इच्छुकांनी मोठ्या प्रमाणात भेट दिली. तसंच स्टॉलधारकांकडे सहलींसाठी बुकिंगही झालं. या प्रदर्शनातून इच्छुकांना देशविदेशातील सहली, तिथली पर्यटन स्थळं, तिथलं राहणं, भोजन, संस्कृती याविषयी इत्यंभूत माहिती मिळणं शक्य झालं. तसंच या सहलींविषयी उत्सुकता असणाऱ्यांना मोफत मार्गदर्शनही झालं. आपल्या बजेट आणि आवडीनुसार देश-विदेशातील सहलींचा प्लॅन पाहण्याची सुवर्णसंधी देखील या प्रदर्शनातून प्राप्त झाली. यासोबतच परदेश प्रवासासाठी आवश्यक असणाऱ्या पासपोर्ट, व्हिसा याबाबतही अनेक नागरिकांना मार्गदर्शन मिळालं. दरम्यान आज या प्रदर्शनाच्या संयोजक Kolhapur सेंटर ऑफ आर्ट अँड कल्चरच्या संस्थापिका सौभाग्यवती वैष्णवी mahadik आणि चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी सर्व स्टॉलधारकांचं कौतुक केलं. या प्रदर्शनाच्या पहिल्याच वर्षी कोल्हापूरवासियांचा मोठा प्रतिसाद लाभला. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक नामांकित टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांनी स्टॉल मांडून सहलीसाठी इच्छुकांना मार्गदर्शन केलं. या प्रदर्शनाचा त्यांना लाभ झाला. भविष्यात मोठ्या प्रमाणात या प्रदर्शनाचं आयोजन केलं जाणार असल्याचं पृथ्वीराज mahadik यांनी सांगितलं. दरम्यान पृथ्वीराज mahadik आणि सौ वैष्णवी mahadik यांच्या हस्ते सचिन इंटरनॅशनलचे कमलेश नायडू, the field टूर्सचे अनिल सुतार, क्वेस्ट टूर्सचे प्रसाद पाटकर, अ हेवन हॉलिडेच्या वर्षा बुगडे, the Rahi tours and ट्रॅव्हल्सचे सूरज नाईक, डेस्टिनी टूर्स Kolhapur चे दीपक सूर्यवंशी, रुद्र हॉलिडेजचे समीर वरोटे, सफर टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या नम्रता घोरपडे, गिरिकंद हॉलिडेजचे रवींद्र पोद्दार, ट्रॅव्हल्स पॉईंट सर्व्हिसेसचे राजेंद्र ननवरे, युगेन हॉलिडेजचे रोहन नायर, आनंदी टूर्सचे गिरीश पाटील, विश्व हॉलिडेजचे विश्वजित सडोलकर, गगन टूर्सच्या नंदिनी खुपेरकर, लोटस टूर्सचे आशिष पुचडे, ड्रीम विजनचे धीरज जैन यांचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. दरम्यान सायंकाळी श्रीमती शकुंतला mahadik यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला. यामध्ये थायलंड सहलीसाठी हरिओम नगरातील वैजयंती मेहेंदळे तर देशांतर्गत सहलीसाठी रायगड कॉलनीतील अक्षय पाटील हे भाग्यवान विजेते ठरले. एकंदरीतच 3 दिवसीय प्रदर्शनाला कोल्हापूरवासियांनी प्रचंड प्रतिसाद दिला.